हाय फ्रेंड्स, तर आज बनवूया नवरात्री स्पेशल कुरकुरीत आणि खुसखुशीत असे साबुदाणा वडे. त्यासाठी 2 उकडलेले बटाटे साल काढून घेतले. त्यानंतर एक वाटीना भिजलेला साबुदाणा घेतला आहे. सगळ्यात पहिलं ना बटाटं कुस्करून घ्यायचं, असं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर बटाट्यामध्ये साबुदाणा घालायचा, लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आणि 1-2-3 चमचे ना भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं, हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आणि चांगलं असं ना मिक्स करून छान असा गोळा तयार करून घ्यायचा. आता हे गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर मीडियम साईजचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि असं थोडंसं दाबून ना छान असं ना वडे तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकताय सगळे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे तळून घेऊया. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की ना त्याच्यामध्ये वडे सोडून छान असे ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता मस्त असे कुरकुरीत वडे आपले तयार झालेले आहेत. एकदम टेस्टी आणि खमंग लागतात. व्हिडिओ आवडला तर कमेंट, शेअर, सबस्क्राईब.